नमस्कार मंडळी, May-Lekincha Khadya Kattaमध्ये तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत वर्षभर टिकणारं मिरचीचं लोणचं, ज्याला उसळी मिरची म्हणतात. चला तर मग वळूया थेट कृतीकडे. ह्या आहेत गावरान हिरव्या मिरच्या, ज्या लोणच्यासाठी वापरतात. आता ह्या आपण आडव्या चिरून घेणार आहोत. कशा ते दाखवते मी. ह्या अशा मी मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये आपण मीठ आणि हळद घालून घेऊया. ह्या वाटीने मी हे पाऊण वाटी मीठ घेतलेलं आहे. मीठ घालूया, हळद आणि हे एक अर्ध्या पाऊण तासासाठी असंच ठेवून देऊया, म्हणजे त्याला पाणी सुटेल. तर इथे मी पळी तापत ठेवलेली आहे आणि हे खडा हिंग, हे अख्खं हळकुंड असतं त्याचे तुकडे करून घेतले आणि ही मेथी, हे साधारण मेथी दोन चमचे आहे, हळकुंड दोन घेतली आणि हा त्याला पुरेल एवढा हिंग. तर पहिल्यांदा आपण ह्या पळीत हिंग फुलवून घेऊया. आपला हिंग हा छान तळून झालेला आहे, आपण काढून घेऊयात. आणि आता हळकुंडही आपण आता चांगली तेलात परतून घेऊ. हळकुंड छान फुललेलं आहे, हे आता आपण काढून घेऊ. आता मेथी घालून घेऊ आणि छान परतून काढून घेऊ. हे गार होईस्तोवर आपण फोडणीची तयारी करून घेऊ. इथे मी पातेलं तापत ठेवलं आहे. इथे आपलं तेल तापलं आहे. हे तेल पाव लिटर आहे. आता त्यामध्ये मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली तडतडली आहे. आता गॅस बंद करून त्यामध्ये एक चमचा हिंग पावडर घालूया.
ही झाली आपली फोडणी तयार. तर हे आपण मसाला भाजून तळून घेतलेला आणि ही आहे मोहरी तीनशे ग्रॅम. ही आपण दोन्ही एकत्र मिक्सरमध्ये लावून घेऊया. तर हे आहे आपलं हळकुंड, मेथी, हिंग आणि मोहरीचं कूट. मोहरी अशीच घ्यायची आहे, भाजून घ्यायची नाही आहे. आता ह्या मिरचीला पाणी सुटलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण हे वाटलेलं जे मोहरीचं आणि कूट आहे हे आपण घालून घेणार आहोत. आणि पुन्हा एकदा ढवळून घेऊ चांगलं. हे ढवळून झालेलं आहे, छान मिक्स झालं आहे कूट हे बघा. आता ह्याच्यामध्ये आपण तयार केलेली फोडणी घालून, फोडणी आपण अर्धी ह्याच्यावर घालणार आहोत आणि अर्धी शिल्लक ठेवणार बरणीत भरल्यावर घालायला. आता तेल घातल्यानंतर हे बघा कशी दिसते छान आणि खमंग वास सुटलाय. तर ही आहे आपली तयार उसळे मिरची. तर हे आपलं मिरचीचं लोणचं तयार आहे. ते मी बरणीत भरून घेतल्यानंतर उरलेली अर्धी फोडणी होती ती त्यावरून घातलेली आहे. हे लोणचं एक ते दोन वर्ष टिकतं. फक्त त्यासाठी टीप अशी आहे की त्याला पाण्याचा अंश अजिबात लागता कामा नये. त्यासाठी वापरण्यात येणारा चमचाही कोरडा करून घ्यावा अथवा तो गॅसवर थोडासा गरम करून घ्यावा. हे लोणचं तुम्हीही करून पहा आणि कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील नवनवीन रेसिपींसाठी तयार रहा.